Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. आजपासूनचा शेतकऱ्यासाठी नवीन अंदाज देत आहे. तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीसचा अंदाज आहे. कारण की काय झालं की सध्या राज्यामध्ये म्हणजे आता तुरीचं पीक काढणी चालू झाली आहे, त्याच्यानंतर कांदे देखील काढणी चालू आहे. म्हणून शेतकऱ्यासाठी खास करून हे पूर्वसूचना म्हणून, पूर्वकल्पना म्हणून अंदाज देत आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांची तूर काढणं चालू आहे त्यांनी काय करायचं म्हणजे दोन जानेवारी नऊ नऊ दोन दोन जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही तुमची तूर किंवा कांदा काढून झाकून ठेवा. कारण की राज्यामध्ये तीन जानेवारी दोन हजार चोवीस पासून म्हणजे नवीन वर्ष सुरू व्हायलंय, त्या नवीन वर्षाला पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तीन जानेवारी ते जवळपास सहा सात जानेवारीपर्यंत राज्यामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून हा अंदाज खास करून एक पूर्वकल्पना म्हणून देत आहे. मग तो पाऊस विदर्भ आणि खरं तर बघितलं तर विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचं आता तुरीचं पीक काढणी झालेलं आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा देखील काढणी चालू आहे. त्याच्यामुळे हे खास करून हे अंदाज त्यांनी लक्षात घ्यावा. आणि जवळपास एक जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि यावर्षी नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या वीकमध्ये, पहिल्या आठवड्यामध्ये पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक सूचना की राज्यामध्ये काय झालं आता म्हणजे दोन हजार तेवीस आता संपत यायला आहे आणि दोन हजार चोवीस लागत असताना राज्यामध्ये काय झालं की जवळपास म्हणजे आता हरभरा पीक आहे शेतकऱ्याचं. शेतकऱ्याचे पहिल्यांदा हरभरा पेरला होता आणि त्याच्यानंतर आता जर पाऊस पडला तर त्याला मर लागू शकते. म्हणून एक माहीत असं म्हणून सांगतो, स्वतः एक शेतकरी या नात्याने सांगतो, जर समजा तीन जानेवारीचा पाऊस पडला तर तुम्ही काय करा, त्याला युरिया युरिया फेकल्याच्या नंतर तू तुमची ती युरिया फेकल्याच्या नंतर मर थांबू शकते. कारण की मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये आता खूप पाऊस पडला होता, बऱ्याच शेतकऱ्याचे हरभरा पीक गेले, पण मी काय केलं त्याला नंतर युरिया दिले याच्यामुळं की माझं ते हरभऱ्याचं पीक वाचलं. म्हणून हे एक कल्पना म्हणून एक माहिती असं सांगतो. त्याच्यानंतर राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामधून खास करून अंदाज हा विदर्भ आणि मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी देत आहे. तरी उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी म्हणजे ज्यांचे कांदे आहेत त्यांनी तुम्ही काय करायचं, कांदे समजा काढणी चालू आहे तर कांदे काढणी म्हणजे जवळपास दोन जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत, म्हणजे आणखीन तोपर्यंत काढून घ्या आणि तोपर्यंत झाकून ठेवा, कारण की तीन तारखेनंतर तसं तर दोन तारखेलाच वातावरण चेंज होणार आहे. दोन दोन जानेवारी दोन हजार चोवीसलाच वातावरण चेंज होणार आहे आणि तीन तारखेपासून बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आणखीन एक परत आणखीन चार पाच दिवसांनी एक असा मेसेज दिला जाईल, नेमका कोणत्या कोणत्या भागामध्ये कसा कसा पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील अंदाज देणार देण्यात येणार येणार आहे. म्हणून ही पूर्वकल्पना म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो. परत एक सांगायचं राहिलं की राज्यामध्ये आता बऱ्याच शेतकऱ्याचा कापूस वेचणी चालू आहे, तर तरी तुम्ही काय करायचं, दोन म्हणजे दोन जानेवारीपर्यंत तुम्ही तुमचा कापूस वेचणी करून घ्यावा. नाही जर वेचणी केली तर मग तुमचा कापूस भिजून ते खराब होऊ शकतो, म्हणून ही अंदाज देखील लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक आणखीन एक मेसेज दिला जाईल, त्यामध्ये संपूर्ण जिल्ह्याचे जिल्ह्यावाईज संपूर्ण अंदाज दिला जाईल. धन्यवाद.